हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि ब्लाऊजचं काम आत्ताच झालेलं आहे. दिवसभर म्हटलं मी काहीतरी शूट करीन, पण काहीच जमलं नाही. म्हटलं चला आता ब्लाऊज झालेले आहेत कंप्लीट, काही साड्या राहिलेल्या आहेत पिको फॉलच्या, आणि तर ह्या ब्लाऊजांवरच्या साड्या काही राहिलेल्या आहेत, जे हे ब्लाऊज आपल्याला उद्या द्यायचे आहेत. आणि म्हटलं चला मग काही ब्लाऊज पण गेलेले आहेत, कस्टमरने नेलेले आहेत, आणि काही जे आहेत ते म्हटलं स्टिच केलेले आहेत, जे तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा आता किती वाजलेले आहेत. तर संध्याकाळ झालेली आहे, 6:45 वाजलेली आहेत. म्हटलं चला आता मशनीवरून उठायला पाहिजे. आणि तर हे कालचे ब्लाऊज राहिलेले होते जे मी तुमच्याबरोबर शेअर केले ते बघा. तर ह्या ब्लाऊजला ना इकडनं डिझाईन होती, पूर्ण बोटनेक टाईप होतं, पण आपल्याला एवढं शक्य होत नाही. 30ची छाती होती आणि आपल्याला शोल्डर तुम्हाला माहीत आहे, जी आपली गळा रुंदी असती ती एकदम बारीक असती, आणि एवढ्या लहान साईजमध्ये हे शोल्डर पण उतरू शकतं नाही का. मग ही डिझाईन बघा कशी दिलेली होती, शेवटी ते कटिंगमध्ये गेलं, त्याला काहीच हे नव्हतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला डिझाईनमुळं कपडाही कमी पडतो आणि ते कट करावाच लागतं. आणि एकदम नाजूक अशी मी लेस पण टाकून घेतलेली आहे गोल गळ्यावरती, पाहू शकता. आणि हा बाही होती याची, तर बाहीला असा काट आलेला आहे याच्या. तर मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं ना, तेच ब्लाऊज आहेत जे राहिलेले होते. आणि बाकीचे मी दुसरे ब्लाऊज स्टिच करून घेतलेले आहेत. 30 छातीचं माप होतं हे, एकदम बारीक साईज आहे याची, उंची ही 12.5 इंचाचीच आहे, एकदम स्मॉल ब्लाऊज दिसतोय ना. तर कोण आहे? तर ह्या ब्लाऊजचा आपल्याला काय करायचं आहे, तर कटिंग आणि स्टिचिंग शेअर करणार आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, मटका गळा आहे, त्याशिवाय 1.5-1.75 इंचाचं शोल्डर आहे. म्हणजे डीप गळ्यानुसार आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायची ते मी शेअर करणार आहे. आणि छाती ही लहान साईजमध्ये आहे, म्हणजे 32ची छाती आहे वाटतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण कटिंग ते स्टिचिंग बघायला भेटणार आहे, पण निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती. तर व्हिडिओ तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर पाहू शकता सगळा पसारा पसारा चिंक तर काही भरून घेतलेली आहेत. तर फायनली तुम्ही ह्या ब्लाऊजचा लुक पाहू शकता ना, किती सुंदर आलेला आहे. आणि याचं कटिंग मी दाखवलेलं आहे निर्मला फॅशन मराठीवर. तर अशा पद्धतीने आपण याला लटकन टाकून घेतलेले आहे त्याचे. तर हळदीचा ब्लाऊज आहे आणि नवरीचा ब्लाऊज आहे. तर त्या बोलल्या की मला अशी पफची बाही पाहिजे आहे हाफमध्ये. तर बघा छान असा लुक पण आलेला आहे याचा. आणि याचा पफ हातामध्ये घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे याचा लुक. आणि शोल्डर पट्टी तुम्ही पाहू शकता, अगदी 1.5 इंचाचीच आपण शोल्डर पट्टी ठेवलेली आहे.
जसं आपण कस्टमरने सांगितलं त्याच पद्धतीने ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आणि याचा तुम्ही ना आता हा ब्लाऊज जो आहे ना खूप सुंदर असा बसणार पण आहे आणि मटका गळा घेतलेला आहे. याचा संपूर्ण मी कटिंग दाखवलेलं आहे. तर छान झालेला आहे ब्लाऊज. तर चला आता आपण पटापट ज्या आहेत ना साड्या फॉल करायच्या आहेत, तर त्या साड्या मी आता फॉल करून घेणार आहे.